हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
मी बनवणार आहे भाजलेल्या पोह्यांचा चिवडा. तर त्याच्यासाठी मी एक मोठी कढई घेतली आहे जाड तळाची आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि आता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि ती चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहेत. कढीपत्ता मी जास्त तेलामध्ये नाही भाजत, म्हणजे ते जास्त तेलामध्ये भाजल्यानंतर ते तेल काळपट दिसतं, तर त्याच्यामुळे मी कढीपत्ता अशा प्रकारे थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये परतून घेते. कढीपत्ता आणि मिरची पण जास्त तेलामध्ये फ्राय केल्यानंतर ते तेल तिखट होतं भरपूर, म्हणून मी अशा प्रकारे हे फ्राय करून घेते. कढीपत्ता आपला जरासा फ्राय झालेला आहे, अजून पूर्ण कुरकुरीत झालेला नाही आहे. थोडा वेळ आपण अजून परतवायचा आहे, म्हणजे चांगला कुरकुरीत होईल. तर आता आपण इथे हिरवी मिरची पण बारीक कट केलेली घालून घेऊया, म्हणजे ती पण चांगली भाजली जाईल. हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत आणि ते पण आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. कढीपत्ता पण आपला थोड्या वेळाने चांगला कुरकुरीत होईल. तर आता इथे बघू शकता कढीपत्ता आणि मिरची छान फ्राय झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतला. आता बाकीचे पदार्थ आपण फ्राय करून घेऊया. तर अगोदर मी इथे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि तेल जास्त गरम नाही आहे म्हणून मी सुरुवातीला सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेते, कारण जे तेल जर जास्त गरम झालेलं असेल तर ते खोबरं लगेच करपलं जातं आणि मग चांगलं कुरकुरीत नाही होत. तर त्याच्यामुळे मी जरा जरा तेल गरम झालं त्याच्यामध्ये हे सुक्या खोबऱ्याचे काप घातलेत आणि ते परतवून घेते. आणि हे भाजण्यासाठी मी एक चांगली मोठी गाळणी घेतलेली आहे आणि ती तेलामध्ये ठेवली आणि त्या गाळणीमध्येच मी भाजून घेते, म्हणजे भाजल्यानंतर आपल्याला ते काढायला सोपं पडतं आणि खाली ते करपत पण नाही. तर त्याच्यामुळे मी अशा प्रकारे गाळणीमध्ये सगळे पदार्थ भाजून घेणार आहे. खोबऱ्याचा कलर बघा चेंज होत आला आहे, तरी पण आपण अजून थोडा वेळ आपल्याला भाजावं लागेल, नाहीतर मग हे नरम पडतं खोबरं आणि त्याच्यामुळे आपला चिवडा पण मग नरम होतो, कुरकुरीत राहत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला चांगलं खोबरं भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. खोबरं बघा आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता त्याच्यामधलं आपण सगळं तेल काढून घेऊया आणि आपण जी कढीपत्ता आणि मिरची भाजून घेतलेली आहे त्याच्यामध्ये हे भाजलेले पदार्थ आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर मी अगोदर याच्यामधलं व्यवस्थित सगळं तेल काढून घेते आणि नंतर मग हे खोबरं आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता मी इथे घालते शेंगदाणे. तर शेंगदाणे पण आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत आणि गॅस मी इथे मोठा केलेला नाही आहे, स्लो गॅसवरच परतवून घेणार आहे. तर चांगले आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया.
तर एक 5 मिनटं भाजल्यानंतर बघा शेंगदाण्यांचा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान असे फ्राय झालेले आहेत. तर आता ह्याच्यामधलं पण आपण तेल सगळं काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण हे शेंगदाणे पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता मी इथे डाळे भाजणार आहे. तर डाळे पण आपल्याला छान असे चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे, नाहीतर मग डाळे पण जर नरम पडले तर चिवडा नरम होऊ शकतो. तर हे छान असे परतवून घेऊया तेलामध्ये आपण. तर आता इथे बघू शकता डाळे पण छान भाजलेले आहेत, त्याच्यामधलं पण मी तेल सगळं काढून घेते आणि मग आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता मी भाजलेले पोहे घालून घेते. याच्यामध्ये तुम्ही काजू पण फ्राय करून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता मी इथे पोहे घातलेले आहेत आणि ते अगोदर मी व्यवस्थित मिक्स करून घेते याच्यामध्ये. नंतर मग आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मी मिक्स करून घेतलेलं. आता मसाल्यांमध्ये इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडीशी आमचूर पावडर आणि थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे. तर हे मी व्यवस्थित सगळं घातलेलं आहे. तर तुम्ही हे मिक्स करून चाळणीने जरी घातलं तरी चालेल. चाळणीने म्हणजे चाळून वरून घालायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तर मी अशा प्रकारेच घातलेलं आहे एकत्र. आणि आता आपण हे छान असे परतवून घेऊया. इथे गॅस वगैरे चालू नाही आहे, गॅस बंदच आहे. आणि मी आता हे परतवून घेणार आहे. 5-10 मिनटं आपल्याला परतवून घ्यावं लागतं, म्हणजे छान सगळीकडे मसाला व्यवस्थित लागतो. तर आता आपण एकदम 10 ते 15 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी चिवडा मिक्स करून घेतलेला आहे आणि छान असा चिवडा आपला झालेला आहे कुरकुरीत आणि अगदी व्यवस्थित मसाला पण लागलेला आहे, मीठ आणि साखर पण व्यवस्थित लागलेली आहे. तर कुरकुरीत असा आपला चिवडा तयार झालेला आहे इथे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.